नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज आपण घेऊन आलेला विषय तो म्हणजे कापूस सोयाबीन अनुदान वाटप. हेक्टरी वीस हजार रुपये आज दुपारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. मित्रांनो, यादीत नाव आहे का नाही हे कुठे चेक करायचे हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. त्याचप्रमाणे कोणकोणत्या जिल्ह्यात हे अनुदान आलेले आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजची आपली हेडलाईन बघू शकता तुम्ही, शेतकऱ्यांच्या खात्यात कापूस आणि सोयाबीनचे वीस हजार अनुदान जमा, यादीत तुमचे नाव आहे का नाही आणि नाव कुठे चेक करायचे हे आता आपण व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण ही योजना काय आहे तर आपण समजून घेऊया. सन दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेले होते. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात मिळणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी मित्रांनो राज्य सरकारने जे पाऊल उचलले होते त्यानुसार अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडून शेतकऱ्यांना बघ बघू शकता मित्रांनो, येत्या दहा तारखेला म्हणजे आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात अर्थसहाय्य थेट वितरित करण्याचे आदेश किंवा निर्देश आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब यांनी मित्रांनो विभागाला दिले होते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ज्या अडचणी आल्या होत्या त्या महा I T आणि महसूल विभागाच्या सहाय्याने सोडवल्याला आणि आता शेतकऱ्यांना दहा सप्टेंबर म्हणजे आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. जर आणि जर तुमच्या नावावर मित्रांनो दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर जर कापूस असेल तर तुम्हाला वीस हजार रुपये अनुदान तुमच्या खात्यात जमा होणार आहे. बघू शकता मित्रांनो, तुम्ही जर आपल्या पीक विम्यामध्ये जर दोन हेक्टर कापूस आणि दोन हेक्टर जर सोयाबीन टाकेल असेल तर तुम्हाला मित्रांनो वीस हजार रुपये अनुदान डायरेक्ट डीबीटीद्वारे तुमच्या खात्यात हे जमा केले जाणार आहे, असा आदेश मित्रांनो आपल्या राज्य सरकारने दिलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठकीत आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आलेली होती. म्हणजे मित्रांनो लाईव्ह जे झाली होती मित्रांनो मीटिंग, त्यामध्ये मुंडे साहेबांनी हा अहवाल घेतला की कोणकोणत्या शेतकऱ्यांचा कशा स्वरूपात अनुदान हे वाटप होणार आहे. तर मित्रांनो त्यावेळी जे उपस्थित होते आता आपण ते बघू. श्री मुंडे बोलत होते की कृषी विभागाचे सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवाडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी हे सर्व मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फेसबुक लाईव्ह जे असतं ना मित्रांनो त्याद्वारे त्यांची मित्रांनो बैठक सुरू होती आणि त्यांनी तिथे हा विषय घेतला मित्रांनो की कापूस सोयाबीन अनुदान आजपासून कशा प्रमाणात शेतकऱ्यांना द्यायचं आणि कोणकोणत्या जिल्ह्यात सुरुवातीला द्यायचं आणि कोणकोणत्या जिल्ह्यात नंतर द्यायचे. यावेळी श्री मुंडे साहेब म्हणाले की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जर कमी क्षेत्र असलं तर अशा शेतकऱ्यांना सरसकट एक हजार रुपये आणि शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरनुसार मित्रांनो ही रक्कम वाटप केली जाणार आहे. दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले. यामध्ये जर आपण बघितलं मित्रांनो कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मित्रांनो मंजूर करण्यात आलेले आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबत कार्यपद्धती मित्रांनो तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनाने जारीसुद्धा केलेली आहे. मित्रांनो, ही होती माहिती. आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.